परिमिती. परिमिती पहिला चॅप्टर काय आहे? परिमिती. त्याच्यामध्ये एक नंबर आहे आयताची परिमिती. आयताची परिमिती बरोबर काय सूत्र आहे? दोन दोन कंसात लांबी अधिक रुंदी. एवढ्याने ओरडू नका. तर आयत दिला तुम्हाला हा, ह्या आयताची परिमिती काढायची आपल्याला. पाच मीटर आहे आणि दोन मीटर आहे. मग याच्यात काय येईल? दोन कंसात लांबी किती आपली? पाच ए अधिक रुंदी किती? ओ, बोलू नका कोणी. पाच मीटर अधिक दोन मीटर. मग परिमिती बरोबर काय? दोन गुणिले पाच अन दोन किती होते? सात. मग परिमिती सात दोन्ही चौदा मीटर. ही झाली आयताची परिमिती. बंद करा.